राष्ट्रीय कौशल्य विकास महामंडळ एनएसडीसीने विविध उद्योगांना कुशल मनुष्यबळ पुरवण्यासाठी सुरू केलेल्या एनएसडीसी जॉब एक्स या ऑनलाईन पोर्टलसाठी संभाव्य भागीदारीची चाचपणी म्हणून अंतर्गत Nashik Industries and Manufacturers Association निमाशी अनेक मुद्द्यांवर चर्चा केली. लवकरच होणाऱ्या आगामी बैठकीत समन्वय करार संदर्भातील रूपरेषा ठरवण्यात येणार असल्याचे सांगण्यात आले असून निमा सभागृहात ही बैठकीस एनएसडीसीचे संचालक आणि प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक जितूभाई ठक्कर, निमाचे अध्यक्ष धनंजय बेळे, सचिव निखिल पांचाळ, आयमाचे अध्यक्ष ललित बुब, एनएसडीसीचे प्रादेशिक प्रमुख मोहम्मद कलाम आदींच्या प्रमुख उपस्थितीत घेण्यात आली. कौशल्य विकासाला प्रोत्साहन देण्यासाठी आणि देशभरातील नोकरी शोधणारे आणि नियोक्ते यांच्यातील दरी भरून काढण्यास एनएसडीसी कटिबद्ध आहे. एनएसडीसी जॉब एक्स एक विश्वासार्ह प्लॅटफॉर्म म्हणून काम करते, ज्यात उद्योग आणि संस्थांना कुशल आणि योग्य उमेदवार हवे आहेत ते उपलब्ध करून देण्याचे काम याद्वारे केले जाते. ठिकठिकाणी रोजगार मेळावे भरवले जातात. 2.5 लाख नियोक्त्यांच्या 60 लाख पोस्ट आतापर्यंत या प्लॅटफॉर्मवरून प्रसारित झाल्या आहेत. यात चिटिंग अथवा फ्रॉडला थारा नाही. जास्तीत जास्त नियोक्त्यांना या मंचावर आणण्याचा आमचा प्रयत्न आहे. परदेशातही रोजगाराच्या मोठ्या प्रमाणात संधी असून त्या दृष्टीने उमेदवाराला प्रशिक्षण देणे, परदेशातील भाषा त्यांना अवगत व्हाव्यात यासाठी खास अभ्यासक्रम तयार करण्याचा मानस आहे. नाशिकच्या उद्योजकांनी निमाच्या माध्यमातून या मंचाद्वारे कुशल कर्मचारी मिळवण्यासाठी जास्तीत जास्त प्रमाणात आमच्याशी कनेक्ट व्हावे असे आवाहन एनएसडीच्या अधिकाऱ्यांनी आपल्या भाषणात केले आहे. कौशल्य विकासाच्या बाबतीत भारताला जगात अव्वल बनण्याचा दृष्टीने प्रयत्न सुरू आहे. त्याअंतर्गत नाशिकची फर्स्ट क्वालिटी सिटी म्हणून निवड झाल्याचे एनएसडीसीचे संचालक जितूभाई ठक्कर यांनी सांगितले. निमाचे अध्यक्ष धनंजय बेळे, निमाचे सचिव निखिल पांचाळ, आयाम अध्यक्ष ललित बुब आणि चेंबरचे संजय सोनवणे यांनी यावेळी विविध शंका उपस्थित करून मौल्यवान सूचनाही केल्या. यावेळी या बैठकीस राज्य समन्वयक आकाश पाटील, विक्रांत सोनी, व्यवस्थापक सौरभ वालिया, महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सचे उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष संजय सोनवणे, सिटीझन फोरम्सचे हेमंत राठी, निमाचे कोषाध्यक्ष राजेंद्र वडनेरे, महासचिव मनीष रावल, आयामचे उपाध्यक्ष उमेश कोठावदे, नितीन आव्हाड, कैलास पाटील, प्रकाश गुंजाळ, राजाराम सांगळे, अलोक कनानी, हेमंत खोंड आदी उपस्थित होते.
वो काम का एक जो पार्ट है, मतलब बेसिकली तीन वर्टिकल में हम काम कर रहे हैं, one skill, clean and education. तीनों जगह में फुल स्पीड में एंड इन्वॉल्वमेंट भी Nashik सिटीजन की बहुत अच्छी है।
हम लोगों ने मतलब 48 अलग अलग एसोसिएशन, निमा, आयमा, Nashik सिटीजन फोरम, क्रीडाई, ये सारे मेन पार्टनर्स हैं, इसमें सब काम कर रहे हैं. उसमें अगर स्किल की थोड़ी बात करें तो जिसके लिए आज हम
vedhnews साठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.